राम कृष्ण हरे श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. राम कृष्ण हरे. आज आपण भगवान गणेश, माता सरस्वती यांना वंदन करून आजच्या कथेमध्ये जे कालचक्र आहे, आपण या पृथ्वी तलावरून जेथे आपण पाहुणे म्हणून जीवन जगण्यासाठी आलेलो आहोत, या ठिकाणाहून आपण कधी परत जाणार आहोत आणि परत जाणारे आपण कसे ओळखायचे या बाबतीत काही खूण आपण पाहणार असून भगवान शंकर आणि माता पार्वती एकत्र बसले असताना माता पार्वती भगवान शंकर यांना सृष्टीचे जे कालचक्र आहे ते काय आहे हे विचारले असताना भगवान शंकर सांगतात, हे देवी, हे पार्वती, हे कालचक्र जे आहे, हे मृत्यूकाल जे आहे तो अशा प्रकारे आहे, ज्या मनुष्याचे शरीर अचानक पिवळे पडेल, त्याच्या वरच्या भागावर लालिमा येईल. ज्याची जीभ, तोंड, कान, डोळे स्तब्ध होतील, जो काहीही ऐकणार नाही, चंद्र आणि सूर्य त्यास एकदम अंधुक अंधुक दिसेल, असा मनुष्य सहा महिन्यापेक्षा जास्त जीवन न जगता तो मृत्यूकाळाची शिकार होऊन सहा महिन्याच्या आत मृत्यूला प्राप्त होतो. ज्या मनुष्याचा डावा हात सात दिवस सारखा लगातार फडफडत राहतो, शरीर कापत राहते, टाळू कोरडी पडते, तो मनुष्य एक महिन्याचा या पृथ्वी तलावरचा पाहुणा असतो. ज्याची जीभ मोठी होईल, आपली नासिका वाहत राहील, पाण्यामध्ये, तेलामध्ये, तुपामध्ये, शिशामध्ये आपलं प्रतिबिंब, आपली प्रतिकृती दिसणार नाही. ज्यास रात्रीच्या वेळी ध्रुवमंडल दिसणार नाही, चंद्र आणि सूर्याची किरण दिसणार नाहीत, रात्रीला इंद्रधनुष्य आणि दिवसा उल्कापात दिसत असेल, जो गिद्ध आणि कावळ्यांनी घेरल्या जातो, हा सुद्धा सहा महिन्यापेक्षा जास्त जिवंत राहू शकत नाही. हे कल्याणी, आत्मविज्ञान, क्षण, त्रुटी, लव, काष्ट, मुहूर्त, दिन, रात्री, पल, मास, ऋतू, वर्ष, युग, कल्प, महाकल्प यांच्यानुसार मीच या जीवाचा संहार करीत असतो. या जीवामध्ये वाम, दक्षिणी व मध्य असे तीन मार्ग असून हे तीन मार्ग नाडीमुळे शरीराला धारण करतात. मानवाच्या शरीरामध्ये जी सोळा नाडी आहेत ती चार स्थानावर राहत असून यांच्यानुसार मनुष्यास आयुष्याची म्हणजे तो किती वर्ष जगणार आहे याची प्राप्ती होत असून नाडीमध्ये जे असणारा वायू प्रवाह आहे तो मनुष्याचा याचे शेष आयुष्य किती आहे ते दाखवण्याचं कार्य पण तो वायू करत असतो. हे पार्वती, याप्रमाणे ज्ञानी यांनी कालचक्राचं वर्णन केलेलं आहे. ही जी काही लक्षणं बाबा भोले भंडारी यांनी माता पार्वती यांना सांगितली आहेत, यावरून आपणास आपलं आयुष्य किती राहिलेलं आहे आणि त्या कालखंडामध्ये आपण काय करावयास पाहिजे या बाबतीत प्रत्येकाने समजून घेण्यासारखी बाब आहे. आणि या कथेच्या रूपातून, या माध्यमातून आपण नक्कीच समजून घेसाल. राम कृष्ण हरी, श्रीराम जय राम जय जय राम, ओम नमः शिवाय.